साथ देत चाले जो त्याला खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार, खांद्यावर घेणार. अंगावर कोणी आला तर शिंगावर घेणार, शिंगावर घेणार, शिंगावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे. कष्टकऱ्यांच्या उभा पाठी मातीशी जोडलेला, हाक जशी ऐकली तसा मदतीला धावलेला, महिलांच्या सन्मानाचा हा विडा उचललेला, युवा शक्तीला सोबत घेऊन पुढे चाललेला. मनात जे व्हावे ओठावर ते यावे, साथीला साथ आता वाटांना वळवावे, विचार नंतर काम आधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
खासदार सुनील तटकरेंच्या सत्काराची जोरदार तयारी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना भारतभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या पुढाकाराने त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा एकवीस सप्टेंबर रोजी कर्जतच्या पोलीस मैदानात आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याच्या तयारीची जोरदार पूर्वतयारी सुरू असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीकडून जोरदार शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना दैनिक लोकमत वृत्तपत्राकडून आयोजित ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये भारतभूषण पुरस्कार देऊन लंडन येथे मोठ्या दिमाखात सन्मानित करण्यात आले. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक, नाट्य आणि साहित्य अशा विविध क्षेत्रात केलेल्या त्यांच्या उल्लेखनीय आणि प्रभावी योगदानाची दखल घेत हा प्रतिष्ठित सन्मान तटकरे यांना प्रदान करण्यात आला. पंचेचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत त्यांनी राज्याच्या मंत्रिमंडळात विविध मंत्रिपदे भूषवून शोषित आणि वंचित समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मोलाची भूमिका बजावली आहे. सुनील तटकरे चार वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार झाले असून प्रशासनाचा दांडगा अनुभव आणि जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे. अर्थ आणि नियोजन, नगरविकास, जलसंपदा, अन्न आणि नागरी पुरवठा अशी विविध महत्त्वाची मंत्रिपदे सांभाळून सुनील तटकरे यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. खासदार सुनील तटकरे यांना भारतभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्कार सोहळा एकवीस सप्टेंबर रोजी चार वाजता कर्जतच्या पोलीस मैदानात आयोजित करण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी केले. मेळाव्याच्या दृष्टीने राष्ट्रवादीचे कर्जत तालुका अध्यक्ष दीपक श्रीखंडे, राजा कोठारी जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत.
कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष आणि सर्वांचे लाडके आपले आदरणीय नेते श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना लंडन येथे लोकमतच्या वतीने भारतभूषण पुर पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्या निम निमित्ताने त्यांचा संबंध देशभर कौतुक होत आहे. आपल्या रायगड जिल्ह्याच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या वतीने सुधाभाऊ घारे हे आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आपण रायगड जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेला रविवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा भव्य सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पोलीस मैदानामध्ये त्याची जय्यत तयारी सुरू आहे, कारण आपले भाग्यविधाते आहे आणि दूरदृष्टी असणारा नेता याचं यथोचित सन्मान झाला पाहिजे, म्हणून या ठिकाणी रायगड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. भव्य असा मंडपाची उभारणी या ठिकाणी चालू आहे.
तालुक्याचे अध्यक्ष दीपकजी श्रीखंडे या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व जनतेला, नागरिकांना आवाहन करतो की आपण या प्रसंगी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष श्री प्रफुल्लभाई पटेल आहेत. त्याचप्रमाणे मंत्री हसन मुश्रीफ साहेब आहेत, धनंजय मुंडे साहेब आहेत, आपल्या मंत्री आदितीताई तटकरे आहेत, आमदार सुनीलजी शेळके आहेत, असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. आणि हा कार्यक्रम या रायगड जिल्ह्यामधला आत्तापर्यंत न झालेला असा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, सर्व लोकांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहावे. रविवारी सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर आपण सगळ्यांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही मी आपणास नम्र विनंती करतो.
या मेळाव्यातून आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकांविषयी कार्यकर्त्यांना संदेश दिला जाण्याची शक्यता आहे. खासदार सुनील तटकरे यांना पुरस्कार मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जोश आणि उत्साह आहे. हा सोहळा रायगड जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासातील महत्त्वाचा क्षण ठरणार आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.